बाबू थोडं मी.
मी आहे ना, अशी करा हाताची. बस, बॉडी लूज, ढिला सोडा. काही ऑपरेशन वगैरे काही?
नाही, इतना नाही आपको.
हम्म.
आपलं आणि
ओके. हे बघ, इथं दुखतंय बघा. नाही नाही, इथं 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 दाबतोय ना, दुखतंय बघा.
नाही, इथं इथं. हा. हा.
दुखलं का?
हो हो, इथं पण दुखतं.
सोडा सोडा. तुम्हाला काहीच सांगू नका, फक्त हाताने सांगा. हे बघ ना, दुखतंय.
हो.
आता ही जी नस आहे इथून इथपर्यंत जाते.
हा.
उठून बसा. खाली पाय करा असं, खाली पाय. आता तुमच्या कमरामध्ये L4 5 L5 मध्ये गॅप आहे. चौथा, पाचवा आणि सहावा मणका केलं का? MRI केलं, एक्सरे केलं का कमराचा?
नाही, कमरेचा नाही केलं, फक्त गुडघ्याचं काय.
हा, सगळं सांगतो. आता तुमच्या कमरामध्ये L4 5 L5 S मध्ये गॅप पडून कमीत कमी 10 ते 15 वर्ष झाले. आणि याच्या आधी कमरामध्ये तुम्हाला फक्त टिच भरत असेल किंवा चमक भरत असेल, याच्या पलीकडे काहीच होत नव्हतं. पण आता काय झालं, याच्यातल्या जे गाद्या आहेत पाठीमागच्या 5 वर्षात त्याच्यातलं कार्टिलेज असतं, गाद्या असं त्या बाहेर यायला लागल्या, सरकायला लागल्या. म्हणून तिथून ब्लड सर्क्युलेशन करणारी जी सायटिका वेन्स आहे ती दाबली गेली. म्हणजे तिथून ब्लड सर्क्युलेशन खुब्याला, मांडीला, गुडघ्याला, पोटीला, टाचेला होतं. देवाने एक वरदान दिलंय, दिवसभरात हजारो सेल डेड होतात, त्या रात्रीतून परत रिजनरेट होतात. पण हा नियम तुम्हाला गुडघ्यांना लागू नाही. त्याचं कारण त्याला रक्तपुरवठा करणारा ज्या नसा आहे त्या 80% बंद आहे. म्हणून डॉक्टर तुम्हाला म्हणतील कॅल्शियम कमी झालं, ऑइल कमी झालं, कार्टिलेज घसरलं गेलं, म्हणजे गादी घसरली. सांगितलं का नाही सांगितलं?
हो.
पण ते का कमी झालं हे सांगितलं नाही.
नाही.
फक्त काय सांगितलं, वयामानामुळे झालं, गुडघ्यापासून काम करून झालं, चालून झालं. पण हे साफ चुकीचं आहे, हो की नाही? म्हणून म्हटलं गुडघ्यावरती मरेपर्यंत जरी इलाज केला तुम्ही बरे होणार नाही, फक्त गुडघ्यांचे. पण जेव्हा त्या नसा चालू होतील तेव्हाच ते क्लिअर होईल. हे किती स्पेशलिस्ट डॉक्टरकडे गेले तर त्यांना MRI केल्याशिवाय, कमराचा MRI केल्याशिवाय समजत नाही असं. आता जेव्हा कमराच्या जेव्हा नसा चालू होतील, गुडघ्याला रक्तपुरवठा होईल, तेव्हा नसा चालू होतील, तेव्हाच हे क्लिअर होईल. आता एकदा डिस्क पोझिशनला गेली, कार्टिलेज लेवलला गेलं तर तेव्हा क्लिअर होईल. पण तुमचे नुसते गुडघे नाही दुखत, कमरापासून जास्त पाय दुखतात, जड पडतात, रग लागते, कळ लागते, मुंग्या येतात, जास्त चालता येत नाही, जास्त उभं राहता येते, जास्त मांडी घालता येत नाही, जास्त गुडघ्या बसता येत नाही. पण तुम्ही डॉक्टर फक्त गुडघेच दाखवायचे, खरं आहे ना? पण तो नुसतं गुडघ्यांचा त्रास नाही, तर पायांचा पण त्रास असं. तर ओरिजिनलची झीज होते ना, तर ती झीज झाली तर गुडघे ठणकत नाही त्यांनी कधी. जसं तुम्ही पाठीमागं जर 100 वर्ष माग गेले तर 80-90% जरी गुडघे गेले तर गुडघे दुखत नव्हते. असं फार वाकडे जरी झाले तर गुडघे दुखत नव्हते.
असं. तर एकदा डिस्क पोझिशनला गेली, कार्टिलेज लेवलला गेलं तर रक्तपुरवठा होईल. रक्तपुरवठा चालू झाला की सेल्स रिजनरेट व्हायला लागेल, कारण की तुम्हाला तो नियम लागू नाही की राखेतून सेल्स रिजनरेट व्हायला पाहिजे. तर जेव्हा रक्तपुरवठा होईल तेव्हा ते सेल्स रिजनरेट होईल. नस चालू व्हायला मग डिस्क सेट करायला 10 दिवसाची प्रोसेस जाते. आता याला नियम आहे कमरासाठी आणि गुडघ्यासाठी. कमरासाठी नियम आहे की इथून पुढे वाकून काम करायचं नाही, वाकून वजन उचलायचं नाही, 15 किलोच्या पुढे वजन उचलायचं नाही. सगळ्यात महत्वाचं, बिना बेल्टचा प्रवास करायचा नाही, बिना बेल्टचं काम करायचं नाही, मांडी घालणं गुडघ्या बसणं बंद, पालथं झोपायचं नाही, जाड गादी जाड सोप्या बसायचं झोपायचं नाही, वाकडं तिकडं झोपायचं नाही. पोटासाठी नियम आहे, कारण की काही हा जो त्रास असतो पोटापासून असतो. वातळ खायचं नाही, चहा वगैरे घ्यायचा नाही, दोन टाइम जेवण करायचं, हलकं अन्न खायचं, ऍसिडिटी गॅस होईल असे पदार्थ कमी करायचे किंवा कमी खायचे, लग्नातलं वगैरे कमी खायचं किंवा नाही खायचं. म्हणजे ज्यांनी पोटाला त्रास होणार आहे, वातळ म्हणतो ना आपण, ते पदार्थ बंद. जे खाल्लं ते दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी गुडघे दुखणार, जोपर्यंत जखमा आहे त्याच्यामध्ये तोपर्यंत. ही पोटाची नियम. गुडघ्याची नियम, मांडी घालणं, गुडघ्यावर बसणं, जास्त चालणं, जास्त उभं राहणं, जास्त पायऱ्या चढ उतार करणं बंद. पुढचे 3 ते 6 महिने, म्हणजे जोपर्यंत झीज भरत नाही. <coughs> एकदा झीज भरली तर मग तुम्हाला सगळे नियम हळूहळू कमी होतात. झोप आलो. याला डबल ट्रीटमेंट असेल, कमराची वेगळी, गुडघ्याची वेगळी. एक 400 रुपये खर्च असेल पर सेटिंग. जेवढंच मी सांगितलं आजपर्यंत एका डॉक्टरने सांगितलं आणि जेवढे नियम सांगितले आयुष्यभर लक्षात ठेवायचे की मी माझ्या लिंकवर युट्यूब चॅनल असं मी त्यांना दाखवलं. मग आधी का तुम्ही आणलं?
आता त्या दिवशी कळालं मला.
हो,
त्रास
ओके. हां, कोण तुमचं?
आई.
हो.
गावात.
हां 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 मग ते आणलं का बरं त्यांना?
ते आम्ही घरीच जरा हळू होतं, त्यांच्याकडे
ओके.
आपलं आपलं करून
हम्म, हम्म. मी जे सांगितलं चुकीचं नाही का, तुमचे पैसे मी भरले ते माझे नाही.
आपल्याला
ते माझा भाऊ होता
हा,
ते भाऊ त्यांचे नातेवाईकच
ओके. हा, तिला सोडा, रिलॅक्स.
ते
ते बाहेर पुण्याचे बाबा आहे बघा, सेम तसं कंडिशन, एकदम ओके झालं.
सांगितलं.
बोलले का नाही?
बोलले ना.
दिला सोडा, लो सोडा. आणि तुम्ही आजपर्यंत हेच चुका करताय. किती गुडघे डॉक्टरला दाखवले, कोण मूळ सांगितलंच नाही. सांगितलं का तुम्हाला?
नाही.
काही इंजेक्शन सांगतील नी रिप्लेसमेंट करा.
हो, काय
हो.
हा, सांगितलं पण असेल, थोडे दिवस गोळ्या खा, नंतर आपण गुडघे भरू, बरोबर. त्याचं मेन कारण आहे, डॉक्टर MS व्हायला, MD व्हायला कमीत कमी 2 कोटी खर्च आहे डॉक्टरला. हॉस्पिटल टाकायला 10 कोटी खर्च आहे आणि दिवसाचा कमीत कमी 50,000 खर्च पकडा. तर तुम्हाला, तुम्ही पेशंट त्याच्याकडे गेले होते तर त्याचा एवढा खर्च आहे, तर तुम्हाला 2 आणि 5 हजार का बरं करायला पाहिजे? तुम्हाला कमीत कमी 1.5-2 लाखाला कापायला पाहिजे का नाही? त्या तो खर्च निघाला. खरे कुठे आहे? खुशी झोपा, माझ्याकडे दोन कर सारखा पुढं काना झोपा, अशा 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 काना झोपा आता. कमरावर ठेवा ना जागी, कमरेवर रिलॅक्स. खालचं पाय सरळ करा, खालचं सरळ करा. हो बस, रिलॅक्स.
थोडं
मी आहे ना, अशी करा आता. बस, बॉडी लूज, सेम पोझिशन, पाय इकडे, डोकं तिकडे करा. तुम्ही अंग सोडताय हो, घाबरताय असं. खरं इकडे करा ना, इकडे करा अशी आहे. बस, ढिला सोडा, डोकं तिकडे, पाय इकडे करा. सरळ झोपा, सरळ उठा, उचला वरतीला. बस, हे जरा असं लूज सोडा, लूज. पोट साफ होतो का तुमचं?
हो.
गॅस ऍसिडिटी काही, पित्त वगैरे काही?
नाही, काहीच नाही. नाही.
काहीच नाही.
फक्त सणक लागते डॉक्टर सर एवढं. रात्री असं गरम चालू आणि बरं वाटतं.
गरम का होतं ते रक्त पुरवठाच होत नाही त्याला. तुम्ही बसले गुडघे धरून. किती डॉक्टर दाखवलं?
तसं नाही, आम्ही अग्रवाल सरांकडे गेलो होतो.
नाही नाही, आम्ही कोणाकडेच नाही गेलो. आम्ही अग्रवाल सरांकडे गेलो होतो.
ओके, हां हां हां.
त्यांनी ते त्यांनी पण
त्यांनी पण तुम्ही बोलले तसंच सांगितलं, झाली मावशी.
हम्म, हम्म. काय सांगितलं पण?
तीच झाली बाबा, तो व्यायाम करा असं.
पण कशामुळे झाले सांगितले का?
नाही.
ते महत्वाचं. झीज तर कोणता डॉक्टर सांगता, BMS तर सांगा की झीज झाली.
कधीच आम्ही माझ्या भावाला पिंपळगावला लागलो होतो.
हा, फिरा तिकडं त्या काना. बस, त्या दिवशी भारी भेट झाली त्या. बस थोडा फिरा इकडे, चला माझ्याकडे पण फिरा ना इकडे बस, तू सोडा. चालता झोपा कवीला पूर्ण सरळ झोपा आता.
नाही नाही, उलटा नको तो असं.